नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PS Dhanurdhari या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संधीवर माहिती बघणार आहे. बघा, संधी म्हणजे पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण या दोन्ही शब्दांच्या एकत्रित येण्याच्या क्रियेला संधी असे म्हणतात. तर संधीचे मुख्य तीन प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर त्याचा पहिला प्रकार आहे स्वरसंधी. आता स्वरसंधी म्हणजे काय? तर स्वरसंधी म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे दोन्ही काय असतील? स्वर असतील. जेव्हा दोन्ही शब्द स्वर असतील तेव्हा त्याला स्वरसंधी असे म्हणतात. आता स्वरसंधीचे देखील काही उपप्रकार पडतात, त्यामध्ये दीर्घत्व संधी, गुणादेश संधी आणि वृद्धादेश संधी व यनादेश संधी या चारही प्रकारांची सविस्तर माहिती बघण्यासाठी PS Dhanurdhari या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करा. त्यामध्ये दीर्घत्व संधीबद्दल विश्लेषणात्मक व्हिडिओ मी टाकलेला आहे.